भारत सरकारने शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थैर्यासाठी राबवलेली प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना म्हणजेच पीएम किसान योजना आज देशभरातील लाखो शेतकऱ्यांसाठी एक मोठा आधार ठरली आहे. शेतकरी आपल्या शेतीला चालना देण्यासाठी सतत आर्थिक मदतीच्या प्रतीक्षेत असतात. केंद्र सरकार या योजनेद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात दरवर्षी सहा हजार रुपये तीन हप्त्यांमध्ये प्रत्येकी दोन हजार रुपयांचा हप्ता थेट त्यांच्या खात्यावर जमा करते. आता शेतकऱ्यांची नजर लागली आहे ती म्हणजे एकविसव्या हप्त्यावर, ज्याबाबत एक महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. याबद्दल आपण आज सविस्तर माहिती जाणून घेणार आहे. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर जास्त वेळ वाया न घालवता आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता या ठिकाणी जाणून घ्या की एकवीसवा हप्ता नेमका कधी मिळणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार एकवीसवा हप्ता जो आहे तो ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. जरी अद्याप अधिकृत तारीख सरकारकडून जाहीर केलेली नाही तरी कृषी मंत्रालयाच्या सूत्रांनुसार हा हप्ता दसऱ्याआधी मिळू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी सणासुदीपूर्वी ही मोठी आनंद वार्ता या ठिकाणी ठरणार आहे. आता जाणून घ्या आतापर्यंत किती हप्ते दिले गेलेले आहेत. तर दोन हजार एकोणीस साली सुरू झाल्यापासून पीएम किसान योजनेद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात नियमितपणे रक्कम जमा होत आहे. आतापर्यंत वीस हप्त्यांमधून कोट्यवधी शेतकऱ्यांच्या खात्यात हजारो कोटी रुपयांची मदत देखील या ठिकाणी याच्या माध्यमातून पोहोचली आहे. दोन हजार एकोणीस ला पहिला हप्ता या ठिकाणी सुरू, दर चार महिन्यांनी दोन हजार रुपयांचा हप्ता जमा होतो. तर दोन हजार पंचवीस पर्यंत वीस हप्ते जे आहेत ते पूर्ण झालेले आहेत. आता एकवीसवा हप्ता जो आहे तो ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये या ठिकाणी मिळू शकतो. आता आपण जाणून घेऊया हा लाभ नेमका कोणाला मिळत असतो. तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेण्यासाठी काही पात्रता व निकष त्यांनी ठरवलेले आहेत. त्यापैकी लहान व मध्यम शेतकरी, ज्या शेतकऱ्यांकडे दोन हेक्टर पर्यंत या ठिकाणी शेती आहे. तसेच दुसरे म्हणजे जमिनीचे मालक शेतकरी, फक्त जमीन नोंदणीकृत शेतकऱ्यांनाच याचा लाभ मिळतो. तसेच ई केवायसी पूर्ण केलेले शेतकरी, आधार क्रमांकाशी जोडणे या ठिकाणी आवश्यक आहे. तसेच सरकारी नोकरदार व मोठ्या करदात्यांना या ठिकाणी अपात्रता, केंद्र किंवा राज्य कर्मचारी, मोठे व्यापारी, आयकरदाते यांना लाभ या ठिकाणी मिळणार नाही. आता या ठिकाणी महत्त्वाचं पाहून घ्या, एकवीसवा हप्ता मिळण्यासाठी काही आवश्यक अटी देखील आहेत. एकवीसवा हप्ता तुमच्या खात्यात यावा यासाठी खालील गोष्टी पूर्ण असणे देखील या ठिकाणी तितकेच महत्त्वाचे आहे. ते म्हणजे आधार कार्ड व बँक खाते तुमचे जोडलेले असावे. तसेच ई केवायसी अपडेट असणे देखील आवश्यक आहे. बँक खाते N P C I C link असणे देखील गरजेचे आहे. जमिनीची माहिती राज्य शासनाच्या पोर्टलवर बरोबर असणे देखील माहिती आहे. जर यापैकी कोणतीही अट तुमची पूर्ण नसेल तर तुमचा हप्ता जो आहे तो या ठिकाणी अडकू शकतो. तुमचे नाव लिस्टमध्ये आहे का हे नेमके तुम्ही कसे तपासायचे?
तर सरकार प्रत्येक हप्ता जाहीर करण्यापूर्वी गावनिहाय व जिल्हानिहाय लाभार्थी यादी, बेनिफिशियरी लिस्ट प्रसिद्ध करते. या लिस्टमध्ये तुमचे नाव असल्यास तर तुम्हाला या ठिकाणी हप्ता मिळणार आहे. तर ती तपासण्याची पद्धत या ठिकाणी पाहून घ्या. ही पीएम किसान योजनेची अधिकृत वेबसाईट जी आहे ते तुम्हाला उघडायची आहे. नंतर बेनिफिशियरी लिस्ट हा पर्याय तुम्हाला त्या ठिकाणी निवडायचा. तुमचे राज्य, तुमचा जिल्हा, तुमचा तालुका व तुमचे गाव तुम्हाला त्या ठिकाणी निवडायचे आहे. लिस्टमध्ये तुमचे नाव व खाते क्रमांक देखील तुम्ही तपासा. नाव असल्यास तुमच्या खात्यात पैसे थेटच जमा देखील होतील. आता या ठिकाणी जाणून घ्या, बँक खात्यात पैसे जमा झाले का ते नेमके कसे पाहाल? तर शेतकरी आपला हप्ता जमा झाला आहे की नाही हे दोन मार्गांनी या ठिकाणी तपासू शकतात. पहिला म्हणजे पीएम किसान पोर्टल किंवा मोबाईल ॲप. स्टेटस चेकमध्ये तुम्हाला पेमेंट सक्सेस दिसेल आणि दुसरे म्हणजेच बँक खाते किंवा पासबुक किंवा एस एम एस अलर्ट. खाते तपासून दोन हजार रुपये जमा झाले आहेत का हे देखील तुम्ही याच्या माध्यमातून या ठिकाणी पाहू शकता. आता महत्वाचं म्हणजे ई केवायसी अपडेटचे तुम्हाला या ठिकाणी महत्व. अनेक शेतकऱ्यांचे हप्ते ई केवायसी पूर्ण न केल्यामुळे अडकलेले आहेत. त्यामुळे सरकारने वारंवार ई केवायसी पूर्ण करण्याचे आवाहन देखील या ठिकाणी केलेले आहे. ऑनलाईन ई केवायसी आधार ओ टी पी द्वारे सहज तुम्हाला त्या ठिकाणी पूर्ण करता येते. तसेच सी एस सी केंद्रावर ई केवायसी, जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटरमध्ये जाऊन सुद्धा तुम्हाला तुमची ई केवायसी त्या ठिकाणी करता येते. आता पाहून घेऊया या ठिकाणी याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना होणारे फायदे. पीएम किसान योजनेचा एकविसवा हप्ता शेतकऱ्यांसाठी किती महत्वाचा आहे हे आपण पाहूया. बियाणे, खते खरेदीस त्यांना मदत होईल. तसेच कर्जावरील अवलंबित्व देखील त्यांचे कमी होईल. सणासुदीच्या खर्चासाठी हातात देखील त्यांच्या पैसे येतील. तसेच सरकारी मदतीबाबत विश्वास देखील त्यांच्या मनात या ठिकाणी जागृत होईल. आता आपण या ठिकाणी पाहून घेऊया सरकारची यामागील भूमिका काय आहे. तर भारत सरकार या योजनेद्वारे शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदत देत आहे. मध्यस्थ, भ्रष्टाचार किंवा उशीर टाळण्यासाठी पैसे डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे या ठिकाणी थेट खात्यात रक्कम तुमच्या जमा होतात. आता पाहून घेऊया पुढील हप्त्याबद्दल नेमके काय. तर एकविसवा हप्त्यानंतर पुढील बावीसवा हप्ता जो आहे तो फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये येणार आहे. म्हणजे वर्षातून तीन वेळा शेतकऱ्यांना नियमितपणे मदत या ठिकाणी याच्या माध्यमातून मिळत राहणार आहे. आता आपण या संपूर्ण योजनेचा निष्कर्ष काय सांगतो ते पाहून घेऊया. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा एकविसवा हप्ता ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये जमा होण्याची शक्यता आहे. लिस्टमध्ये नाव असल्याची खात्री करून घ्या. तसेच ई केवायसी पूर्ण करा. ही योजना शेतकऱ्यांसाठी एक विश्वासार्ह आर्थिक मदत ठरत असून दरवर्षी लाखो शेतकऱ्यांना या योजनेचा थेट फायदा होत आहे. लाडक्या शेतकरी बंधूंनो, तुमचे नाव लिस्टमध्ये आहे का हे आज तपासा आणि एकविसव्या हप्त्याची आनंद वार्ता या ठिकाणी तुम्ही मिळवा. तर ही होती आजची आपली अपडेटिंग अशी माहिती. माहिती कशी वाटली ते तर नक्कीच कळवा. पण त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत.
धन्यवाद.